असतात आपल्याकडे जिल्हा, प्रत्येक जिल्ह्याला जे न्यायाधीश असतात, साधारण त्यांना 5 वर्षापर्यंत जो पगार असतो तो 2,24,000 रुपये असतो. मग 5 वर्षांत त्याच्यामध्ये वाढ होते. दिवाणी न्यायाधीश असतात जे वरिष्ठ स्तर, त्यांना पगार जो असतो तो 1,22,000 असतो पगार त्यांचा. त्याशिवाय त्यांना फर्निशिंग अलाउन्स, भाडे, घर भाडं वगैरे सगळं दिलं जातं. जे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी असतात त्यांना सुरुवातीच्या कालावधी कमी आणि त्यानंतर 1,11,000पर्यंत पगार दिला जातो. न्यायाधीशांना पगार मिळत असल्यामुळे याविषयी वेगवेगळ्या केस लॉज आत्तापर्यंत बनलेले न्यायाधीशाच्या पगारासंदर्भात. पहिली जी केस होती ती मद्रास हायकोर्टामध्ये दाखल झालेली होती, राजकुमार वर्सेस तामिळनाडू सरकार अशी ही केस होती, ज्यामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम 226, कलम 115, 32 प्रमाणे काही तरतुदी करण्यात आल्या होत्या. त्यानंतर दुसरी केस होती मद्रासमधलीच होती, त्याच्यामध्ये सरकार विरुद्ध उत्तर प्रदेश अशी केस होती. त्याच्यानंतर बालाजी डेव्हलपर्स विरुद्ध बिहार अशी केस होती. त्याच्यानंतर टेक्स्टाईल टेक्सोसिएशन असोसिएशन विरुद्ध मद्रास हायकोर्ट अशा केसेस होत्या, मद्रास राज्य सरकार. या केसेसमध्ये न्यायाधीशांना जे पगार मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आले, त्यांची सेवा जी घेतली जाते त्याचा त्यांना योग्य मोबदला मिळतो, त्यावर त्यांना फॅसिलिटीज पण दिल्या जातात. फॅसिलिटीमध्ये घर असेल, वाहन अलाउन्स असेल, कर्जातून त्याचं इंटरेस्ट कमी केला असेल, या सगळ्या फॅसिलिटीज मिळतात. न्यायाधीश आपलं कर्तव्य करत असतात न्याय देण्याचं आणि त्यांना पगार देणं हे शासनाचं कर्तव्य बनतं. ही न्याय यंत्रणा जी चालू आहे, जी आपल्या पक्षकारांकडून तिकिटाच्या माध्यमातून जे आपण कोर्ट फी स्टॅम्प्स लावत असतो किंवा टॅक्सेस जे लावत असतो, त्या त्या माध्यमातून पैसे गोळा होतात, पण सरकार याकरता विशेष तरतूद करते. अलीकडे न्यायाधीशांची जे काही न्याय व्यवस्था आहे, त्यांची निवास व्यवस्था आहे, न्यायदानाचे कक्ष आहे, त्यामध्ये खूप सुधारणा झालेली आहे. पूर्वीच्या काळी जुनाट न्यायाधीश असायचे, सगळं न्यायमूर्तीचं जे घर होतं किंवा त्याचे जे न्याय कक्ष होता हे खूप जुनाट टाईपचा असायचा, ब्रिटिशकालीन होतं. आता सगळे महाराष्ट्रातले, भारतातले सगळे न्यायालय हे नव्याने बनवत आहे. यामध्ये नाशिकचं जे न्यायालय बनलेलं आहे त्याची 7 मजली इमारत बनलेली आहे, तर खूप 5 स्टार बिल्डिंग आहे. आपण इथे आवश्यक बघायला हवे. या बिल्डिंगमध्ये आता नव्याने न्यायाधीश येणार आहे. 44 कोटाची तिथे व्यवस्था झालेली आहे. या न्याययंत्रणेमध्ये जे काम करतात न्यायाधीश त्यांना चांगलं मानधन मिळतं. जे मॅजिस्ट्रेट होतात सुरुवातीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, त्यांनाही लाख रुपयापर्यंत पगार मिळतो, सगळ्या फॅसिलिटीज मिळतात, एक्झाम्स पास होतात, काही डायरेक्टली डिस्ट्रिक्ट जजची परीक्षा देऊन त्या त्या पदावर होतात, सर्वोच्च न्यायालयापर्यंत जातात न्यायाधीश आहे आपले. ही यंत्रणा आपल्या पक्षकारांच्या, वकिलांच्या सहकार्याने सुरू आहे. धन्यवाद.